यानंतर बातमी नाशिकहून येते. एक महंत आणि एका संघटनेचा जिल्हाध्यक्ष कोट्यवधींच्या नोटाबदलीच्या ताब्यात घेतल्याची माहिती नाशिकमधून हाती येते. सागर वैद्य आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. सागर, अतिशय खळबळजनक अशी ही बातमी, सविस्तर सांग.
दीपक, खरं तर नोटाबदलीचं एक फार मोठं रॅकेट नाशिकमध्ये आहे की काय अशी आता शंका येऊ लागली आहे. कारण दोनच दिवसापूर्वी सुरतमध्ये नाशिकच्या एका आर्किटेक्टसह 76 लाख रुपयाच्या नवीन नोटा पकडल्या गेल्या होत्या आणि काल रविवारी रात्री एक पुन्हा नवीन प्रकरण उघडकीस आलंय, ज्याच्यामध्ये मुंबई आग्रा महामार्गावर इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकच्या शेजारी असलेल्या एका नामांकित हॉटेलमध्ये काल ही कारवाई करण्यात आली. असं म्हटलं जातं प्रत्यक्षदर्शींकडून की पॉलिटिकल महंताईसाठी प्रसिद्ध असलेले हे महंत आणि यांच्यासोबतच एक सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष आणि एक उद्योगपती, तिघांची एक मीटिंग सुरू असल्याची माहिती आयकर खात्याला लोकांनी संबंधित ठिकाणी धाड टाकली आणि या तिघांनाही ताब्यात घेतलं. त्यावेळेस त्यांच्याकडून काही मोठ्या प्रमाणात रक्कम जप्त करण्यात आल्याची प्राथमिक माहिती येते. असं म्हटलं जातं की काल रात्री उशिरापर्यंत नाशिकमधल्या गडकरी चौकातल्या आयकर विभागाच्या ऑफिसमध्ये तिघांची चौकशी सुरू होती. या दोन बॅगा ज्याच्यामध्ये पैसे असू शकतात अशा पद्धतीचा संशय व्यक्त होतोय, या बॅगा आणण्यात आल्या तर नोट मोजण्याचं मशीन नेलं. रात्री या तिघही लोकांकडून.
निश्चितच, त्यामुळे आता या सगळ्यातून नेमकं काय बाहेर येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. सागर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीनंतर.